बोलो जय माता दी.
यावर्षी पहिल्यांदाच मी घटस्थापना केली आहे आणि मला माझ्या एका मैत्रिणीने माता की चौकीसाठी बोलवलं आहे. इतकं भारी वाटलं मला की असं वाटलं यार देवी करून घेते आपल्याकडून सारे काही.
इथं जे काही हे पाणी सांडलं आहे त्यावरून तुम्हाला कळालं असेल की मी जस्ट चेहरा धुतला आहे. आणि खरं सांगते मी, मी जी काही तुम्हाला क्रीम सांगते व्हिटॅमिन सीची आणि A H A B H A, त्याने फरक खरंच पडला आहे. कारण इतके मला हार्मोनल चेंजेस आहेत, तुम्हाला माहिती आहे, माझी ट्रीटमेंटही सुरू आहे, मला टॅबलेट्सही सुरू आहेत आणि अशा केसमध्ये सुद्धा माझे ॲक्ने यायचे, पिंपल्स यायचे बंद झालेत. आणि जरी एखादा छोटासा पिरियड्सच्या अगोदर यायला लागला तरीसुद्धा त्या व्हिटॅमिन सीनी पूर्णपणे तो जातोय निघून, म्हणजे पुढे मोठा होतच नाही तो. तर भारी आहे, नक्की वापरून बघा. आणि ही क्रीमसुद्धा म्हणजे व्हिटॅमिन सीची क्रीमसुद्धा मला एका डर्मॅटॉलॉजिस्टनीच सजेस्ट केलेली होती. हां, तर चला ब्ल्यू कलरची साडी बघूया कोणती आहे. आणि जी माझ्याकडे इंडिगो आहे ती मी आत्ता मागेच, काय बरं कुठला सण झाला मागे आत्ता नवरात्रीच्या अगोदर, गणपती, शिट ब्लँक व्हायला होते, तर <laughs> गणपतीलाच ती मी घातलेली होती, नेसलेली होते. तर आज मी ती नाही नेसणार, पण त्यातलाच एक वेगळा प्रकार आहे माझ्याकडे जो मी मीशोवरून घेतलेला आहे, दाखवते. प्रितीशच्या रूममध्ये मी सध्या, प्रितीचा अभ्यास सुरू आहे आणि त्याचंच अर्ध कपाट मी साड्यांसाठी ढापलेलं आहे, फक्त हा एवढा पार्ट. तर हे बघा, ही इंडिगो मी गणपतीमध्ये नेसले होते. तर आपण आता हा ब्ल्यू कलर वापरू शकतो है ना. तर मला कॉटनचीच नेसायची आहे, काठपदरची पण ब्ल्यू आहे माझ्याकडे जी मी दिवाळीत घेतली आहे, हो ना. तर हा पेटीकोट ही मी शॉपमधून आणलेली आहे, जी खरंच चांगली आहे क्वालिटी, आणि ही मीशोची आहे. ही पण काही इतकी वाईट नाही आहे, चांगली आहे, सॉफ्ट सॉफ्ट.
मला ना त्याच वेळेला कपडे प्रेस केलेले आवडतात, म्हणजे घड्या वगैरे पडत नाहीत, म्हणून मग मी अगोदरच खूप पूर्वतयारी म्हणून नाही इस्त्री करून ठेवत.
हे बघा, हा शर्ट मी ट्राय करते आज. हा मी स्कर्टवरती घातला आहे, जीन्सवरती घातला आहे, पण साडीवर कधी घातला नाही. म्हटलं आज या साडीवर ट्राय करून बघूया. जो ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला शर्ट, अजिबात साडीवरती चांगला दिसत नव्हता, खूप गबाळं दिसत होतं, म्हणजे फिटिंग होत नव्हतं ते साडीवरती व्यवस्थित. म्हणून हा दुसरा एक टँक टॉप आहे माझ्याकडे, तो घातलाय मी आणि इस्त्री वगैरे केले, तो सगळा वेळ वाया गेला. साडी रिपीट मला नेसावी लागली, काढून मी पुन्हा नेसले. तर या सिच्युएशनमध्ये आता साडेचार झालेत, आता गेलं की मला यायला साडेसहा वगैरेच होतील. तर चला प्रितिशला छानसा एक ऑरेंज ज्यूस ग्लास भरून देते, म्हणजे मी रिलॅक्स. चलो.
वेळ आल्यानंतर करतील असं म्हणून म्हणून मी या माझ्या प्रितिशला कधीच आजपर्यंत काम नाही लावलं. आणि आता तर काय अभ्यासाचं निमित्त आहे, करणारच नाही. मुलगी असती तर मी तिला म्हटलं असतं, बाई तुझं तू कर आणि पी, पण याला नाही म्हणू शकत, चूक माझीच आहे. चला मग काय करणार, यायला मला वेळ होणार आहे म्हणून म्हटलं या एकदा याला साडेचार पाचच्या दरम्यानचा हा त्याचा ज्यूस बनवून द्यावा, म्हणजे मग मी रिलॅक्समध्ये तो कार्यक्रम एन्जॉय करू शकेन. मला माझ्या या ब्लेंडरविषयी बऱ्याच वेळा कॉमेंट येतात. तर हा your food लॅबवाल्यांचा ब्लेंडर आहे, ब्लेंड लॅब प्रो असं याचं नाव आहे. साडेपाच हजार समथिंग याची प्राईज आहे आणि खूप चांगला आहे, बिंदास्त घेऊ शकता तुम्ही. मला तर अगदी म्हणजे ना हवाच होता हे असं ज्यूस वगैरे मी यापूर्वी बनवत नव्हते, कारण माझ्याकडे ब्लेंडर नव्हता किंवा फूड प्रोसेसर नव्हता.
परवा आत्ता म्हणजे मी ज्या बिल्डिंगमध्ये जाते ना त्या बिल्डिंगमध्ये अर्चूकडे जेव्हा गेले होते गणपतीमध्ये, इंडिगोच साडी होती, ऑक्सिडायझर ज्वेलरी होती. आता असं होतंय की मी सतत कॉटनच्याच साड्या नेसतीये की काय आणि ऑक्सिडायझर ज्वेलरी घालतीये की काय, म्हणजे मी त्यांच्याकडे जाताना असं होतंय कॉ कोइन्सिडन्स, कारण ब्ल्यू साडी दुसरी माझ्याकडे कुठली नव्हती, सुचत नव्हती. मी तुम्हाला सांगितलं आणि म्हणूनच मी ही नेसली आहे. पण जाऊ दे, ठीक आहे, थोडंसं जास्त होतंय का हे?
ये एक ही शर्त है, सबने गाना है, ऊंची ताली बजा के हाथ उठा के।
चार वाजता कार्यक्रम सुरू झाला होता, जवळपास सात वाजेपर्यंत चालला आणि नंतर नंतर खूप साऱ्या लेडीज आल्या होत्या. तर तिने खाण्यासाठी ही अशी छानशी सोय केली होती. ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी उपवासाची खीर होती, उपवासाचा चिवडा होता, वेपर्स होते, केळ होतं आणि वडापावही होता. आम्हाला मात्र हे सगळं काही प्रसाद म्हणून मिळालेलं आहे.
जय जय. दोन पार्सल आलेत, ओपन करून बघायचे आहेत, असेच पडलेत. चला आले मी, बरोबर सात वाजतायत. नकोच. वडापाव आहे बघ त्यामध्ये, अजून लाडू आहेत. स्वयंपाक काय करू? जय श्री लक्ष्मी माता, जय श्री गणेश. छान झाला ना कार्यक्रम, बघायला पण मजा आली असेल ना? मी पहिल्यांदाच असा काही कार्यक्रम अटेंड केला, इतकं असं मग्न तल्लीन होऊन ते भजन गायचं, नाचायचं, आ हा हा, खूप मस्त वाटलं, खूपच मस्त वाटलं. अगदी कनेक्ट व्हायला होतं देवाशी. तर चला, नेहमीचं टेन्शन की स्वयंपाकाला काय बनवायचं. हम्म आता थोडंसं थोडंसं खाल्लंय, मी पण खाल्लं, प्रितीश खातोय, आहुंच्यासाठी पण ठेवलंय आणि थोड्याशा काही चपात्याही शिल्लक आहेत. तर दोन भाकरी आणि ओल्या कांद्याची पात, सात्विक जेवण. आणि मग नंतर पुन्हा देवीला जायचं आहे, तुळजाभवानीला. चलो.
अगदी मग्न होऊन कांद्याची पात धुत होते आणि अचानक आठवलं, अरे यार, फ्रीजमध्ये काल रात्रीचा उरलेला भात आहे. काय झालं होतं माहिती आहे का, ब्लिंकिटवरून मी पहिल्यांदाच तांदूळ ऑर्डर केले इंद्रायणी. खूप दिवसांनी मला इंद्रायणी खायचा मूड झाला, म्हटलं चिकट चिकट मस्त असा इंद्रायणी भात खायचा. आणि हे बघा, हा तांदूळ रिसी रिसीव्ह झाला आहे, ज्याला बिलकुल चव नाही, पण पॅकेट ओपन केल्या केल्या मात्र इतका सुगंध आहे छान. मला वाटलं वाव, ब्लिंकिटवरून प्युअर इंद्रायणी मला मिळाला, सहासष्ट रुपये के जी. असे मी दोन के जी ऑर्डर केला आहे. पण असं कसं काय असू शकतं हो, की वास अगदी इंद्रायणीसारखा मस्त आहे आणि जेव्हा भात बनवते तेव्हा त्याला चवच नाही आहे. आता काय करणार, आता इडलीसाठीच हा तांदूळ वापरावा लागेल. तुम्हाला वेगळा काही ऑप्शन सुचत असेल तर मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये की या तांदळाचं मी अजून काय काय करू शकते.
कॉटनच्या साड्यांचा हाच एक फायदा आहे की दिवसभर ठेवायलाही काही वाटत नाही आणि काम करायलाही काही वाटत नाही. खरं तर त्याच हिशोबाने जणू काही मी असं रोज कॉटनच्या साड्या नेसणार असं म्हणूनच मी साड्या आणल्या होत्या बरं का. पण आता तुम्ही बघतायच की किती उजेड आहे साड्या नेसून.
काल तर नेसलेच नाही रेड कलरची, आता उद्या येलो आहे आणि येलो गेली आहे ड्रायक्लीनला. अजून एक आहे येलो माझ्याकडे दुसरी, पण मला तीच नेसायची जी मी ड्रायक्लीनला दिली आहे. आता स्वयंपाक करून झाला, देवीला गेलो की येता येता बघायचं की झाली आहे का साडी. दोन बाजरीच्या भाकरी, कांद्याची पात आणि मसाले भात. सकाळची थोडी भाजी शि शिल्लक आहे, तीन चपात्या शिल्लक आहेत. बाजरीच्या करायला लागली ना की मी बाजरीच्याच करते कंटिन्यू, ज्वारीच्या करायला लागले की कंटिन्यू ज्वारीच्या करते. खरं तर एकदा ही एकदा ती व्हायला हवी, पण मला ना दोन्हीमध्ये जास्त बाजरीची आवडते. तुम्हाला कोणती आवडते नक्की सांगा हा. आणि अजूनही मिरचीचा ठेचा बनलेला नाही. रोज गडबड आहे सध्या, रोज गडबड आहे की असं होतंय ना की कामच उरकत नाहीयेत, दिवस कमी पडतोय. चला चला आता स्वयंपाक झाला. आहोंची रिॲक्शन बघायची.
क्या बात है.
<laughs> माझ्याकडे बघा की तुम्ही माझ्याकडे बघायचं सोडून ते जेवणाकडेच पहिलं बघताय की काही बनले की नाही घरात. हा
मस्त, सुंदर.
नाही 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 असं थोडी असते.
बघितलं, अगदी खरी खरी रिॲक्शन होती ही. आहोंनी माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही. स्वयंपाकामध्ये काय काय कशा कशाचा सुगंध येतोय आणि हिनं काय काय बनवले. कधी कधी तर असं असतं ना की दारातूनच ते सांगतात तिथून आवाज देऊन, आज वांगं बनवलंय, आज लापशी बनवली आहे, म्हणजे ना फोडणीवरून त्यांना कळत असतं तिकडे. आणि आल्यावर खरं सांगते मी, पहिलं लक्ष त्यांचं किचनमध्ये असतं की काय काय बनलंय. आणि हे मी बऱ्याच वेळा शेअर केले. म्हणून कुठेही बाहेर गेलं तरी रात्रीच्या स्वयंपाकाच्या अगोदर परत यायचं आणि अशी गरम गरम भाकरी भाजी बनवायची. हे याच कारणासाठी का कारण आहोंचा चेहरा दिसत असतो मला लिटरली. आणि मी ना थोड्याच वेळापूर्वी आत्ता माझ्या मैत्रिणीला सांगत होते एका की बाई जाते मी घरी लवकर. ती मला काय म्हणत होती, बस कॉफी बनवते. म्हणजे मी अजून एका मैत्रिणीकडे गेले होते येता येताच दुसऱ्या बिल्डिंगमध्ये. तर तिला म्हटलं अगं नाही, माझा नवरा इतका भुकेलेला असतो ना की अर्ध्या रस्त्यात मला असं वाटतं कधी कधी की मीच इकडून ताट तयार करून जेवणाची थाळी तयार करून जावं की काय. तर ती म्हणत होती, हसत होती, बस गं काय नाही म्हणे. <laughs> चला पाहिलं ना तुम्ही, खरंच एवढी भूक लागलेली असते ना की अगदी लिटरली थकून भागून आलेले असतात.
नऊ दहा होत आहेत. चला तुळजाभवानीचं दर्शन करून येऊया. आणि अर्चनाला मी जस्ट फोन केला की ये तू, मी खाली उतरते. आणि मी अजून तिथंच आहे तोपर्यंत ही पोहोचली पण. बापरे, एवढं पटकन आली कशी? आणि मी आहोंना म्हणते ही आली कशी? <laughs> हो म्हणतात मला काय माहिती कशी आली. चला मॅच एन्जॉय करा, येते जाऊन.
हे जगदंबा तू ही भवानी, दीनन के दुख माँ, दीनन के दुख।
अगं अर्चू, अर्चू बस ना.
बसतीये मी, मला माहिती होतं. नाही नाही
अर आता आमच्या आमच्या अर्चू कशी बसते बघा. हा, अर्चू कशी बसते बघा.
तू हसू नको मला.
जय माता दी बोलो, जय माता दी, जय माता दी. ए माता दी बसली का? जय माता दी. चलो. आणि लगेच मला फोन करायला काय झालं होतं, येत होतो ना आम्ही. आहोंचा लगेच कॉल, कुठे आहात? तर आम्ही आलो दहा वाजता आहेत. आणि ना सुनैनानी जे काही खाऊ दिला होता त्या बॅगमध्ये इतकं सुंदर गिफ्ट मिळालंय, दाखवते मी तुम्हाला. वाव, किती छान ना. एका या बोटात अडकवायचं, एक त्या बोटात अडकवायचं. अरे अरे अरे, मध्ये अडकव ना, मध्ये अडकव आणि टाळी वाजवायची आरती करताना. हं, अंगठ्यात अडकवलं तरी चालतं. मस्त ना, छान गिफ्ट दिलंय. दाखव मला, मला दाखव. <laughs> दे ना आगाऊ, ते पण दे.
हात पुरण लेंथ त्याच्यात ठेवा.
वाव, कसले हेवी आहेत आणि
हम्म.
छान आहेत. मला हवे होते हे. सही बात आहे. द्या ती डब्बी. अरे याची ही चिकट टेप आहे ना, यामध्ये वडापावची चटणी गेली आहे, काढ तेवढी. अंधारातच बसलोय आम्ही. मस्त दिले ना गिफ्ट.
हम्म.
अंगठ्यात घातलं तरी चालतं ना हे? आ, अंगठ्यातच घालायचं असतं बहुतेक हे, आणि टाळी वाजवायची.
हो हो.
गणपतीत वगैरे आरती करताना वगैरे किती छान.
छान आहे.
चला,
चलो.
याच मग नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. I hope की तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्ही मला पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all, good night.